बरोबर आहे, कारण की तुझा मोठा मामा होता, तुझ्या मोठ्या मामाचे थोडी आजे रा- बाबा तर काय जरी झालं पण तरी यायला पाहिजे.
हा. बाबा, बाबा. हा.
आम्हाला पण तुझी आशा होती का तुझी जेव्हा
आमचं बाय बाई बाय समजता आम्ही तुला, बाय समजता.
हा ज्या त्या जागेवर तुझ्या रूपामध्ये आम्ही तुला बघतोय, याच्यामुळे आम्हाला दुःख होतंय का आमच्या भाचा का नाही आला म्हणून आमच्या बाबाच्या वेळीला.
मोठी बाईचा पोऱ्या.
हा का? Happy birthday dear Anish, happy birthday to you. हा
माझ्या याला येशील ना, धावत येशील ना?
टोमना मारला बघ, कसा टोमना मारला बघ.
हं? डोळे उघडले. अरे उघड ना. Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आजची एकवीस तारीख, आमच्या गावाला आता आ- आज येणार देवी आहे. सॅमी शेठ झोपली बघा. ए सॅमी शेठ, ओ भाई भाई, ओ भाई शे उठ. अरे काव काव करत आहे ना? हा उठ ना मग. झोपले, काव काव करत आहे. चल ना सॅमी शेठ, कसं करतस? हं? डोळे उघडले. अरे उघड ना. याच्या वर ऍक्टिंग असतं झोपस. मला हात मिळू होतं. गुड मॉर्निंग बोल आपल्या फॅमिलीला. बोल. तू माझी मज्जा घेते ना, आता तुझी मज्जा घे. बोल. नुसतं झोपल झोपल. अरे की बोल ना सॅमी शेठ, बोल ना काय. गुड मॉर्निंग जी हो बोलतान कोण? हा मी मला काय बोलत होतास तू एकदा ब्लॉग मध्ये जीवाओ बोलतस, आता स्वतः जीवाओ बोलतस
उठलो.
ग. आता उठले. तर गाईज, आमच्या आता पोपटला दाखवतो कसं आतो. मिट्टू तू लय डेंजर हा बघा. तर गाईज, सॅमीने आवडं चिकन मटन पापलेट आणले ना बघा. एक दिवसासाठी बघ मटन कवर आणले बघा. आमची आई शाकाहारी नाही, शाकाहारी आई भाजी करते आमची. कोणला सस्त्यान मस्त कपडे पाहिजे असतील तर सांगा. इस्तारीला करले ना गौर कपडे. सॅमी शेठ एक दिवसासाठी आवड आणले.
बघ कवर आणले, कसा काम डेंजर काम होतं ना.
डेंजर. एवढंच पीठ ओस खाट.
हा ओट्स खाता बघ मी.
तू खाता?
मस्त मसले. मी नाही खात, मला उलटी येतं.
हे बघ असा घाटला त्याला वा उलटे खोट्या काय तुला काय सांगले जिमच्या सरांनी हॉट्स खायला लागल्या ना तुला बी.
मग खोटा ना बोलत, खरंच बोलता का? ओट्स खायला सांगल्यान, पण तू काय खाऊन देतस?
हम्म. आता तू तर बोलला उलटी येतं खोट्या.
दोन ठोंगे आहे त्यांना.
दोन तोंडी हो.
मला दोन दोन ना बोलता.
मग दोन तोंडी नव्हते जनावराला कसे दोन तोंड असतात तसा तू दोन तोंडी येत जनावर.
दोन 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 असतं ना जनावरला, एक टोन असतं.
दोन तोंडी असताना आईला विचार.
हो आई, आईने पहिले लय साप मारलेला आमच्या आईने ना.
मग मग
उपटीन काटा, उपटीन काटा मोराचा.
उपटीन काटा, डायरेक्ट उपटीन काटा मारायला.
हम्म.
तो पागल झाले मिट्टू.
करा
मग
का पहिल्यांदा काव काव बोल होता सॅमी.
करा. हम्म.
बंगला बांधायचा ना आपल्याला.
कवा उद्या का
हम्म हम्म. विचार ना आईला
होऊन दे.
आई
बांधू बांधू दिवाळी होऊन दे.
दिवाळी झाल्यावर
दिवाळी झाले बघ. तो बी बोलतो बांधू बांधू.
हम्म.
मग लोक बंगलोवाल्यांचं ब्लॉग बघताना आपलंही ब्लॉग बघायला येतील.
आपलं ब्लॉग पहिलेचे बघते ना सॅमी शेठ, आपलं ब्लॉग पहिलेचे बघतानाच.
हा नाही आपलं ब्लॉग बघता जे आपली इन्स्टा युट्यूब फॅमिली आहे ती बघता.
हा
काही काही काय ना काय असतं माहिती का, बंगला पैसा, ज्यांच्या घरात पैसा बंगला जावाला चांगला चांगला भेट दिसतील ना बघायला, त्या लवकर लोक बघता.
जलतान बी. हा त्या लवकर बघतान.
हा
हम्म. आपल्या घर गाव औसा जावा.
आपला हाऊसा घर आहे ना, आपण काहीच नाही दाखवू शकत ना आपल्या घरात.
आपलं सगळं रिक्षे तिथं वत्ती रतन.
हा पण आई आमची शाकाहारी म्हणून आईला आम्ही भारी म्हणून जावा नाही
हम्म.
हे बघ
का बोल.
काहीच ना बोलत चल.
एक ते यो
हा एक यो आणि दुसरा
नाही ते यो
सेमच वाटतं बंगलं हे.
नाही दोन इंच.
गाईच आमचे पोचला आता मोठे पप्पा सांगते घरा.
हम्म.
आमचा हिलू नाना काय म्हणतास?
बघ ना आता काय बनता.
बांध ना पटकन,
हे बाई तुम्हाला जे
तू बांध पटकन चल.
हा बनता ना ती द्या त्या साईडची.
आमची रुई दिदी
हा ठीक आहे ना.
हिलू नाना आज खुश आहेस वाटतं, सांग ना.
हा बोल. का रे बाबा, खुश तर पाहिजेत ना माणूस.
हो ना,
मग
देवी आणायला येशील आज?
येईन ना. तू नेशील ना?
हा जाव. हा
तू नेशील ना मला?
नेन्ना
नक्की
क नेन्ना.
नक्की नेशील काय? चालेल जे जाऊ मग आपण.
हा काय आमचा हिलू नाना आता सांगते क सांग चल.
रुई सांग रे, हे बघ हे बघ दिसतंय तुला?
हा दिसत
हे बघ बकऱ्या मटण हे बघ चाप दिसता का चाप?
बकऱ्याचं मटण. हा दिसतान दिसतान.
हम्म.
तू नाही बनवले का?
नाही आई नाही.
आहे नाही का
हे बघ आपलं नदीचं मास संजाबानी दिल्यान.
नदीच का? डेंजर म्हणा म्हणजे तो तर जातेच ना नदीवर.
मी जातो नाही बघ येन बघ येन हलवा आणि वावीच्या बोट्या.
हलवा बाप आमचं हिल्लू ना नवीन बनवतं जेवण, आमचं मोठा बाप्पा बी बनवते.
हे बघ. हा बनवलं ना. आता बघ, बोंबील तलाच मी तली ना आता हे बघ.
तू चालशील का?
हा ही रेसिपी आपली आहे.
हे बोंबील
हे बघ, इथं अजून आहेत पापलेट आणि यात वाव यार तुम्ही पण आणले का?
पापलेट का सुरमई. वाव का? आम्ही वेल्ले घरान बकड्याचा मटण.
हे बघ हे बघ घेतल्यान बनवला बघ, भाजी पण आहे.
आता काव काव करशील का वरती जाऊन?
तुम्ही केला काय?
आम्ही आता करू.
करू का? चल मग आता आम्ही करता बघ.
हा चल.
चल हे बघ ताटा भरली बघ. बघ रुईनी तयारी केली बघ. रुईनी रांगोली इंगोली करले.
भारी करले.
ही बघ ही पोर दाखर आपली पोर. ही बघ ही पोर दाखर.
ए, लाजू नका, चल का वरती दाखवता.
आता वरती दाखवा चालली.
हा. वरती का म्हणत नाना? वरती का? आता आम्ही वरती पोचलो. सीडी लावले ना वरती जराला.
चला आपल्याला वापस खाली जायचं.
तर गाय दादा ही रुही दिदी आमची रांगोळी करणार आहे. अरे वापस खाली जायला लागला. इथं आमची रुही दिदी आता रांगोळी करते. लय लाजते आवरी केलं लाजतं का? आता पाणी घेते कोणाला का माहिती. हा धावाला ही बघा आता वरती रांगोळी करेल मस्त. कशी करतस ही बघा आता रांगोळी करतो मस्त. यान का करत बाबा डेंजर
त्याच्यानेच काढ, त्याच्यानेच काढायला लागतं मला हात.
का? त्याच्यान कशी करशील?
त्याच्याने करू.
कशी करशील दाखव. इथे पाट ठेवशील का मा का जेवण?
जेवण जेवण नाही.
मग
कमला त्याने केली बघ जा तिथं.
कया कया ना
तिथे गेली बघ ना. तो बघ, बघ अगरबत्ती लावली बघ.
कया
ती बघ पावडीची तिथं अगरबत्ती लावली.
पावर किती तू कुठं?
ठीक आहे, दिसत नाही तर.
मी आणला हो. कुठे दाखव ना.
थांब.
अरे कुठं दिसत ना. आमच्या कमला आत्याने वाटत केलं का हो का पहिल्या कोण तरलेला
नाही टेबल ठेवली होती. ती का अगरबत्ती पेटते लाल कलरची, तिथे रांगोळी करी.
कुठं? अरे कुठे रे लाल कलरची अगरबत्ती?
तो पहिली पावडी बघ ना. लोकांकडे कागद.
कुठं रे? हा दिसली दिसली तिकडे. बाबा साई उपास सोडला मस्त. गा स्वतःनी सोडला ना.
बाबाचा उपास सोडला की मी नाही उपास सोडला. हम्म.
हा चल.
तर चला गाईच आता आपण काव काव करूया.
हम्म.
बघा मस्त पैकी ती जेवायला आहे. पापलेट आहे. पप्पाला विमल पुन्हा दारू बी आणले. तेव्हा इकडे आपली मम्मी पप्पा आहेत. आता इथे मम्मी पप्पांना जेवण दाखवू आपण आणि जाऊ आपण वरती काव काव करा.
हा काव काव करायला. सॅमीची भाचेच आणि भाची येले. कसं वाटत बाबू? बोल.
बरं वाटतं ना सॅमी?
मोबाईल.
बाबूला बरं वाटतं, बरं वाटतं बाबूला.
हा चला मग या काव काव करायला.
चल.
काही सकाळपासून रुपांशनी ब्लॉग बनवला, आज तर माझा पूर्ण मूड ऑफच आहे, काय त्या मला काही माहिती नाही. तर चला आता आलो आपण केक घ्यायला. केक घेतो इथे सेम. अनिशचा बर्थडे आहे, तर अनिशला माहीत पण नाही वाटतं मी केक घेताव का नाही ते. हे बघा आपण दोन केक घेतलेले आहेत. एक कुठे तिकडे ठेवला का? हम्म, एक तिकडेच आहे ना, एक यो एक घेतले. तो बघ तिथं केक ठेवले बघा. हे दोन केक घेतले ना. हा दोन्ही तेच नाव टाक.
ठीक आहे.
हम्म, माहित आहे का मागे आलो तो कोणच्या बरोबर?
हा, माहिती ना सर. एकटाच आले होते ना आपण?
मॅकचे बरोबर आलो तो.
आले होते हा.
हा अशी धार पारले बघा, धार पारले.
अनिश.
हा
याचं ना तुला मोठपणाची इज्जत आणणार बाबा.
सगळी तुला एकत्र.
आवरे मामूस, आवरे माम्याची, आवरे आज्याची, सगळी माणसं आहेत ना आपली.
मावशी काही करा नाही, आपल्या टायमाला याला कुठं शोधायला आला
व माय शोधायला लागेल याला आपल्या टायमाला.
बाबा, कुठं शोधायला तुला सांग.
येईल येईल तो येईल.
हा
तो माणसं बघून काम करतो बरोबर येईल. ज्या जे आहे त्याला बरोबर येईल ना रे.
ये येशील का?
हा बरोबर येशील तू.
ए
सगळ्यांना बघून बघून काम करतो.
हा
माझ्या याला येशील ना, धावत येशील ना?
टोमना मरला बघ, कसा टोमना मरला बघ लागे.
तुमच्या आल्या येणार नाही तर
शूटिंग करते का रे? शूट करते का?
तुमच्या आल्या येणार नाही का तो असं वाटतं तुम्हाला?
नक्की का? पोट्या हे शूट चालू आहे त्याचा.
ए मारी ना सुटबीट घेतला सुट सुटबीट घालला.
शूट घेतला का? हा, इथं बसायला आलेस ना तू का शूट करायला आले?
नाही नाही तेच पब्लिकला दिसू दे ना माझ्यावर धार कसे पारले.
याला चाबी दिला.
चहा देईल का? चहा देईल नाही.
कॉफी पित असेल तर चहा पित असेल का तो?
चहा पेन नाही बाबा, तर चहा पेन
चहा पितो तो, चहा पितो, चहा पितो ना बाबा तू. नाचू माझा चहा पितो नाही.
बाबा बाबा आता बाबा बोलत ना मग कशी
त्याला तिखट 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 चहा लागतो नाचाच ना माझ्या.
मग आवडे जास्त खवायला गेली.
आई आईला जे पहिले आई बोलत मना बोलत व्हिडिओ मध्ये यायचा बोलत.
तो तो चहा चहा गरम कर. ते नाही आपल्याला नाही तेवढं काही. हे चहा कुठं पितो ना ठेवू का चहा?
आता जेव बी माझा
कुठे जायचंय का तुला? काय रे, जायचंय कुठे?
जेवायचा. ए पित का तू चहा बाहेरचा?
मा चहा पितो ना मग.
ए नाही प्यायला मावशी
ते नाही, त्याला आपलं काही नाही चालत.
हे नको का चहा?
नाही नाही त्याला नाही.
आणि कसं बोलतो हो माणसं तो असं का?
तो फाशीला लावून आले आताच, फाशीला
त्याला
मी जेवत बी नाही.
जेवू बी नाही बरं मग.
सरळ सरळ सांगा ना, भाजी नाही चालत ती.
मग नाही सांग
आय, भाजी
पण नाही
नाही भाजी करा कमी करायला तशी मा
खातो मी.
ए जागृती, मच्छर अगरबत्ती लाव.
नाही तर जास्ती घालू आम्ही भाजी बी.
तुझ्या वाटणीची कमी करायला पाहिजे.
तू कमी करायला पाहिजे मा. आता जाऊ नका.
हो एक डबा आहे काला डबा मग द्याव का तुला? तुम्ही खाला का ना बाबांनी खालाय का?
यो बघ भिक्षो, यो बघ भिक्षो बर.
खरंच बाबू यांनी शूटिंग करायला लावले.
ए मारी ना.
नातीच कामं नको करू.
साक्षीदार आहे.
मीठ नको रे कोणी असते.
फुकट वायरल करशील ना तू.
असू दे ना, थांब ना. कसे धार पारले बघा. बरं बसायला गेलो तिथं माझ्या पारली धार मामी सांची. <laughs> मामी बरोबर ना? बरोबर ना मामी?
खरंच ब्लॉग वाटतं का?
मग बाकी आमची तुम्हाला आता गँग दाखवता. इकडे बघा.
अजून आवरी लग्नाची आहेत सगळं. भाऊस भाऊस बनशीची बघा माझ्या ये भाऊस बनशी मोबाईल पारलीला. यो यो भाऊस बनशीची बघून घ्या आत्ताच माझ्या ब्लॉग मध्ये. बाला तुझी चड्डी दिसत बघ. यो बघा कसा बिग शो. आणि यो बघा बाबा सगळे चेंडू फुटबॉल बॅट सगळेच आहेत रे, बॅडमिंटन. बघून जा बघून जा. आई तर काही नाही अजून रास येत नाही ग.
एकच ऍबसेंट होती.
एकच ऍबसेंट होती, बाकी सगळी शाळा भरून काढली. आरू ऍबसेंट आहे, बाकी सगळ्यांनी शाळा भरून काढली. बघा यांची मीटिंग, बघा यांची मीटिंग, बघा बघा यांची मीटिंग कशी भरले.
अरे ते जाऊ आता बोललं ना भले जास्त.
हे बघा हे आमचा बाबा इथे सीन. हे बघा बाबा नाही यावी मीटिंग भरले बघा माझ्याबद्दल. हे बघा कोंप जोर घेतले, खरा खरा सांगा. याही कोणच्या जोर घेतले? हा कोणत्या कान गोष्टी सांगता बोला आता इथे सीन इथं बोला. हा असा ग. हा या कान गोष्टी ऐकायला यांच्या मजा वाटतात. इकडे सीन यावी यावी जोर घेतले माझ्यावर दुसरी.
चमो चमो
ही मामी आले, मावशी आले आले मावशीनी जोर माझ्यावरती.
बरोबर आहे, कारण की तुझा मोठा मामा होता, तुझ्या मोठ्या मामाच्या जोडीला हजर राह- मग बाबा तर काय जरी झालं पण तरी यायला पाहिजे.
हा बाबा बाबा. हा
आम्हाला पण तुझी आशा होती का तुझी जेव्हा
आमचं बाय बाई बाय समजता आम्ही तुला, बाय समजता मोठी बाईचा पोऱ्या.
हा ज्या त्या जागेवर तुझ्या रूपामध्ये आम्ही तुला बघतोय, याच्यामुळे आम्हाला दुःख होतंय का आमचा भाचा का नाही आला म्हणून आमच्या बाबाच्या वेळीला एवढी तुला रॅलीचं काय एवढं हे होतं, त्याच्यामुळे आम्हाला खंत वाटलं, बाकीचं दुसरं काहीच नाही. हीच आम्हाला अपेक्षा होती तुझी आणि हेच नातं तू चालवत राहा.
तर गाई गाई दिवा साहेब दिवा साहेबांच्या रॅलीला गेलेलो मी, त्याच्यावरून इकडे राडा झालेला आहे.
हा मग बरोबर आहे, मग तुला ते ते पण प्यारी आहे तुला आणि हे पण प्यारी होतं, असं आम्ही म्हणत नाही
हा
दिबा साहेबांचा पण आम्हाला या अभिमान.
त्यांचं, पण तो पण आपलाच क्रेडिट आहे, आपलाच नाव निघणार आहे. आपले क- आगरी समाजाचं आपलं नाव निघायलाच पाहिजे ना, आपला कुठेतरी राहायला पाहिजे. पण माझं एकच म्हणणं होतं का तू त्या वेळेला हजर राहायला पाहिजे होतं, माझं दुसरं काहीच नव्हतं.
लास्टची भेट होती,
मामा हे पण राहणार चालले. थांबा मामा थकले आमचा.
लास्टची भेट होती तुझी, लास्ट भेट होती.
ये ये मामीचा नवरा तो. हा हा
यो काही ना काही होती गणगणानी बघ यो.
यो
अरे कुठेतरी सोड इथं पण.
यावी यावी माझ्यावर धार टाकले, मग दिसू दे ना ते.
अरे
इकडे बघ.
तुला कसं वाटते, तुला कसं वाटते म्हणजे तुला याची चुकी काय दिसते म्हणजे याच्यात
हा आता माझी चुकी आहे, मी मान्य करतो ना.
चुकी काय आहे ते सांग तू, सांगून दे.
हा हे बघा बघा आता गाईज
हा मा- मामी आला पाहिजे होता ना.
हा मग
हा तो टायमावर आले आज.
बघा, मी अकरा वाजलो ना
आज आणि तो पण किती नवव्या दिवसाला, नवव्या दिवसाला आले कम्प्लीट.
हो.
तर गाईज मी आहे ना दहा वाजले ना, दहा साडे दहा अकरा वाजले ना, मोबाईल डायरेक्ट सायलेंट करून ठेवता.
फर्स्ट.
म्हणजे रची कसा काही पोरात ना
अरे नाही नाही नाही, हे चुकीचा बोलतो, हे चुकीचा बोलतो. सायलेंट कोणासाठी? तो आपल्यासाठी न तो ओपन कोणासाठी आहे त्याला माहिती का?
हा पण त्याच्यामध्ये दोन आहेत ना, ओपन साईट वेगळी आहे आणि आपली साईट वेगळी आहे. हा हे तुला कसं कळत नाही मग?
त्या जाऊ दे ना. या गोष्टी बघा, या गोष्टी बघा, या भारी चालल्या या.
या बघ म्हाताऱ्या बघ या.
हा असा हा या बघा कसा काम चालू आहे इकडं. जीव ताणून ताणून नसतान, जीव ताणून ताणून नसतान.
त्याचं काय अर्थ नाही, त्याचं काय अर्थ नाही.
त्याचा उकान उकाने लावले नाही, उकान
सुमित, तुम्ही ब्लॉग टाकला तर बघा फक्त तू.
चारू चाकू घेऊन मारीन, सांग चाकू घेऊन.
बघ ना.
चला गाईस बघा, बसायला गेलो बाबाची इथं, पण चांगली धार पडली. आता धार पडली. अरे बघा आमचा आजूस आजू एक आजूस बा. हा तिकडेच जेलतो, चांगली धार पडले, घेतली त्यांची व्हिडिओ करले देतील. चला गाईस आपण आता इथं सेलिब्रेशन करू अनिसचा. हे बघा ओके इकडं अनिस मामा बस आहे मामी, बस जा बस जा ना, बस जे बस असू दे बस. ए मामी यो गुंडावल अ क अरे चावी इथे आहे. चला अनिसचा आपण आता बर्थडे सेलिब्रेशन करू. चला happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anish, happy birthday to you. चला हा मग पहिले पप्पाला, तिकडं मम्मी आहे. चला अनिसचा बर्थडे सेलिब्रेशन झाला. कान्या फोन केलता, दादा बर्थडेला आहे. बरं येता येता येता.
खा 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 कवरा खायचा तवरा खा.
का का क्रीम का का क्रीम.
मामा कवा आला शालेनच्या? आमचा मामा शालेन जातो रोज. <laughs> शालेन न गेला तर खारा लागल्यावर किती रुपये पाहिजे ना? <laughs> हजार रुपये पाहिजे ना मामाला. <laughs> मामी मामाला पाहिजे ना हजार रुपये. कसा व्हायचा आता? हा थांब थांब फोटो करतो थांब तुमचं सगळ्यांचं थांब. ला देवी आणाला बाबा बा पोराई नुसता गुलाल, यो नुसता गुलाल.
काही दिसणार नाही ना. अरे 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 अरे, काही जाम पाऊस पडतोय, पण काय करणार. इकडे बघा देवीला कशी खेळते. अरे ए शत्रू, ए मार, ए मार मार. अरे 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 अरे, बघा काही देवी उद्या ना परफेक्ट दाखवीन उद्या ना काय आता आताच दाखवलीस ती. हा का? हा का? नुसती दारू त्या पाऊस बघा नुसती जोर.
कसे भूता झाल्या बघा सगळी. इकडे ही अवतारा भूता दाखवायला लागली. इकडे बघ. ये बा. या.
देवी उतराला बघा कवर जण बाबा. उतरले उतरले उतरले. जय दुर्गा माता की. अरे कार ना व्हिडिओ. अरे कवा माझी उद्या उद्या.